नमस्कार मित्रांनो, मी tanmaydatir आणि तुमचे स्वागत आहे आपल्या datirrassociate या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पुणे नाशिक हा रेल्वे मार्ग आपण आजपर्यंत ऐकत होतो, पुणे नाशिक रेल्वे होणार, पण मित्रांनो ही पुणे नाशिक रेल्वे कॅन्सल झाली, रद्द झाली. मित्रांनो, का रद्द झाली, काय आहे त्याच्या मागचं कारण, नारायणगावच्या जवळपास काय आहे अशा गोष्टी ज्याच्यामुळं हा रेल्वे मार्ग बंद करावा लागला. मित्रांनो, रेल्वे बंद होणार, नवीन मार्ग, आणखी काय गोष्टी आहेत त्या ह्या सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, कुठलाही जास्त वेळ न घालवता आपण लगेच चालू करूया की काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मागचे कारण. नमस्कार मित्रांनो, पुणे आणि नाशिक महाराष्ट्राची ही दोन महत्त्वाची शहरं जोडणाऱ्या सेमी हाय स्पीड रेल्वे प्रोजेक्टची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ना? पण गेल्या काही दिवसापासून एक मोठा गोंधळ उडाला आहे. नक्की मार्ग कोणता, जुना की नवीन? ट्रेन नारायणगाववरून जाणार की अहमदनगरवरून? चिंता करू नका, तुमच्या मनातील सर्व गोंधळ आज दूर होणार आहेत. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या प्रोजेक्टमध्ये एक मोठा बदल केला आहे. जुना डायरेक्ट रूट आता इतिहास जमा झाला आहे. मग नवीन फायनल रूट कोणता, याचा तुम्हाला काय फायदा किंवा तोटा होणार, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्या प्रवासासाठी खूप महत्त्वाची आहे. सर्वात आधी समजून घेऊया ठरलेला जुना मार्ग का बदलावा लागला. जुना मार्ग हा पुणे, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, सिन्नर, नाशिक असा सरळ आणि कमी अंतराचा होता. पण या मार्गात एक मोठी तांत्रिक अडचण आली, ती म्हणजे नारायणगावजवळ खोडद इथे असलेला जी एम आर टी ही जगातील एक महत्त्वाची वैज्ञानिक संस्था आहे. हायस्पीड ट्रेनच्या जाण्यायेण्यामुळे निर्माण होणाऱ्या लहरींमुळे या दुर्बिणीच्या कामात अडथळा येत होता. त्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने या जुन्या मार्गाला परवानगी नाकारली. त्यामुळेच सरकारला मार्ग बदलावा लागला. मग आता नवीन मार्ग कसा असेल, लक्ष देऊन ऐका. नवीन मार्ग हा थोडा वळसा घेऊन पण महत्त्वाच्या शहरांना जोडणारा आहे. हा मार्ग आता अहमदनगर शिर्डी मार्गे जाणार आहे. या नवीन मार्गावरील प्रमुख स्टेशन अशी असतील: पुणे जंक जंक्शन किंवा हडपसर येथून सुरुवात, चाकण आपली ऑटोमोबाईल इंडस्ट्री हब, तिथून पुढे गाडी वळेल अहिल्यानगर अहमदनगरकडे. पुणे कोपरगाव किंवा राहुरी हे प्रस्तावित स्टॉप असू शकतात. सर्वात महत्त्वाचे स्टेशन साईनगर शिर्डी. भक्तांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तिथून पुढे Sinnar M I D C आणि शेवटी नाशिक. तुम्ही म्हणाल, या बदलामुळे काय फरक पडला? तोटा. पहिला फरक म्हणजे अंतर आणि वेळ. जुना मार्ग सुमारे दोनशे पस्तीस किमीचा होता आणि वेळ फक्त दीड ते दोन तास लागणार होता. नवीन मार्ग अहमदनगर शिर्डी सुमारे दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर अंदाजे झाला आहे. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाढून तीन ते साडेतीन तास होऊ शकतो. फायदा. पण याचा फायदाही मोठा आहे. एक, शिर्डी कनेक्टिव्हिटी. पुणे आणि नाशिकवरून शिर्डीला जाणाऱ्या लाखो साई भक्तांना आता थेट वेगानं ट्रेन मिळणार आहे. दोन, इंडस्ट्रीयल बूस्ट. पुणे, चाकण, अहमदनगर आणि सिन्नर या औद्योगिक वसाहती एम I D C एकमेकांशी जोडल्या जातील, ज्यामुळे व्यापाराला मोठी चालना मिळेल. थोडक्यात सांगायचे तर, जरी प्रवासाचा वेळ थोडा वाढला असला तरी हा नवीन मार्ग अधिक व्यावहारिक आणि जास्त लोकांना फायदा देणारा आहे. सध्याची स्थिती. रेल्वे मंत्रालयाने या नवीन अहमदनगर शिर्डी वळण असलेल्या मार्गाची डी पी आर प्रकल्प अहवाल या अहवालाला प्राथमिक मान्यता दिली आहे. आता पुढील टप्प्यात भूसंपादन, लँड ॲक्विजिशन सुरू होईल. हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर पुणे ते नाशिक प्रवास सध्याच्या सहा ते सात तासांवरून थेट तीन तासावर येणार आहे. हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला या नवीन रूटबद्दल काय वाटते? हा बदल योग्य आहे की अयोग्य? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.